परिवर्तनाचा गर्भ या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे वाचाल तर वाचाल. कुटुंबाची स्त्री आधारस्तंभ. कुटुंबाची स्त्री आधारस्तंभ म्हटले तुला तथागताने. कुटुंबाची तू आधारस्तंभ म्हटल म्हटले तुला तथागताने. मती ठेवू नको तू घाणेरडी, मती ठेवू नको तू घाणेरडी, परिवार तोडू नको तू द्वेषाने. मती ठेवू नको तू घाणेरडी, परिवार तोडू नको द्वेषाने. जोडणे तुला माहीत नाही, जोडणे तुला माहीत नाही, तोडू नको तू साऱ्या जनाला. जोडणे तुला माहीत नाही तर तोडू नको तू साऱ्या नात्याला. खुंट्याविना जाते असते अधुरे, खुंट्याविना जाते असते अधुरे, मग उप उपयोग काय त्या जात्याला. खुंट्याविना जाते असते अधुरे, मग उपयोग काय त्या जात्याला, मग उपयोग काय त्या जात्याला. मती नको तुझी हिणकस, मती नको तुझी हिणकस, अश्रू येतील तुझ्या नेत्राला. मती नको तुझी हिणकस, अश्रू येतील तुझ्या नेत्राला. संस्काराचा खजिना कसा देशील, संस्काराचा खजिना कसा देशील, जन्मास घालणाऱ्या त्या पुत्राला. संस्काराचा खजिना कसा देशील, जन्मास घालणाऱ्या त्या पुत्राला. कसा येईल पुन्हा शिवबा भीम, कसा येईल पुन्हा शिवबा भीम, आणि तुझ्या उदरी सांग ग सखे. कसा येईल पुन्हा शिवबा आणि भीम, तुझ्या उदरी सांग ग सखे. प्रमादात तू लोळून लोळून किती भोगशील तू भौतिक सुखे. प्रमादात तू लोळून लोळून किती भोगशील भौतिक सुखे. वाचाल तर वाचाल, वाचाल तर वाचाल, आपण फक्त ऐकतो. वाचाल तर वाचाल, आपण फक्त ऐकतो. ऐकून वाचत नाही मुली, ऐकून वाचत नाही मुली, शिकून काय उपयोग झाला, शिकून काय उपयोग झाला. ही गोष्ट सखे नाही चांगली, ही गोष्ट सखे नाही चांगली, ही गोष्ट सखे नाही चांगली.